हे काय का आणलं?
मासा पकडून आणला.
मासा एवढा मोठा वर जेवढं म्हणजे एवढं रिअल. इथे आता आले शेवपुरी. कांचनने ऑलरेडी चालू केलं आहे.
फोटो घ्या.
कसे आहे?
मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे वीकेंड, सॅटर्डे आणि आता जस्ट सव्वा बारा झालेत आणि आमचं ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि अनिकेतचं थोडं काम होतं, सकाळी रिलीज होतं, त्याच्यामुळे आम्ही आता लेट बाहेर पडतोय. बाहेर पडतोय म्हणजे कुठे फिरायला नाही जात आहोत, आम्ही चाललोय मॉलला, आउटलेटला चाललोय. कारण की त्या दिवशी एक दोन गोष्टी होत्या त्या तिथे आम्हाला साईज नाही मिळालेली, मग त्यांनी ऑनलाईन पाठवलं म्हणजे डिलिव्हर्ड केलं, तर त्याची त्यांनी वेगळीच साईज पाठवली, अनिकाची नाईन टू टेनवाली साईज पाठवली. सो म्हणून मग आता आम्ही ते रिटर्न करायला आउटलेटलाच जावं लागणार पुन्हा आणि त्याचं काहीतरी फाय जानेवारी वाटतं लास्ट आहे, सो आम्हाला जावं लागणार. तर आम्हाला आता तिथे जावं लागणार, म्हणून आता आम्ही चाललोय. ब्रेकफास्ट वगैरे झाला. बाहेर कुठे पडायचा कंटाळा एकच येतो की ह्या मुलांना सगळं भरा, त्यांचं खायचं सामान घ्या, त्याच्यानंतर पूर्ण सगळी स्वेटर आहे ते बघा किती बोजा मुलांबरोबर घेऊन जावा लागतो. बघ हे बघा अनिकेत तिथे हे करतायत सगळे, ते बघा ती एक विक्टोरिया सिक्रेटची पिशवी मोठी भरून ठेवलेली आहे.
पोट कोणी घालत नाही. एव्हरीबडी is
त्याच्यानंतर अनिकेत आता सगळे आमचे स्वेटर भरतायत, त्याच्यात ते रिटर्नचं सामान आहे, खायची बॅग वेगळी. तर हे म्हणून कंटाळा येतो खूपच सगळं सामान घेऊन. असं नाही की उठा आपलं आणि चला, असं होत नाही. मुलांबरोबर हे ना खूप गोष्टी सगळ्या बघाव्या लागतात. भुवी जे स्वेटर घालतेस त्याच्यात तुझी थंडी थोपणार आहे का? माउंटन वेअर हाऊस वाला घाल जा. ही असं असं आहे शायनिंग मारायच्या ह्याच्यात. भुवी मी तुला सांगते त्याच्यात थंडी नाही थोपणार आहे तुझी. अनिकेत तिला सांगा.
मी नाही बाबा सांगतो.
मी तर पूर्ण पॅक केलंय, फ्रीज व्हायला झालाय, खूप जास्त थंडी आहे ना बाबू. भुवीचं आणि माझ्या जॅकेटचं थोडाफार स्वेट कलर मॅच आहे ना बाबू. चल चल. सो आता आम्ही आलोय रिटर्न करायला.
हे रे काय बघ.
ओ sorry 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 sorry.
घे घे त्याचं घे.
आता इथे बाजूलाच डॉलरामा होतं म्हणून डॉलरामामध्ये आलोय. चला क्रिसमसच्या पार्टीची तयारी करायला.
इथेच कोक वगैरे बघ.
सो आता आमची डॉलरामाची शॉपिंग झाली. आम्ही आउटलेटला येऊन डॉलरामाला शॉपिंग करतो.
रश्मीची पिशवी घेतली.
अं, पिशवी नव्हते ॲक्च्युली. डॉलरामा म्हणजे थोडं मला क्रिसमसचं सामान घ्यायचं होतं, सो त्याच्यासाठी आम्ही त्याच्यात गेलो. आणि आता मुलं ते आमच्या फ्रेंड आहेत त्यांच्यासोबत पुढे गेली आहेत, विकाससोबत.
आपण जाऊया फिरायला.
हा, हा. तर दोघंही त्यांच्यासोबत आहेत.
विकास सांभाळ आज एक दिवस.
तर ते इथे ते एक शॉप आहे, काय आहे याचं नाव?
हे आहे आउटडोअर वर्ल्ड. कांचू, हे बघ तुझ्या ओळखीचं कोण आहे.
हा हो, तुमच्यासारखं दिसतंय ते.
माझ्यासारखं नाही. इथे मस्त फिश वगैरे बघून मुलं आली आतमध्ये. मोठे आहेत फिश खूप. बाकी तसं स्टोअरच आहे, पण त्यांनी असं मस्त बनवलंय.
ओ ये ऊपर हर जगह पे यही है.
वरती बघू शकता
ओ नाईस.
फ्लाइंग बर्ड्स. खूपच रिअलिस्टिक वाटतंय हे बेअर. आणि वरती सुद्धा असे आहेत ॲनिमल्स. इकडे आता झाली कम्फर्टेबल झाली अनिका लगेच. Anika, now you remember him? Yes. मग अशी थोडीशी लाजत होती आधी, आता मस्त खेळते. Vikas uncle. Kanchu I think काय ग, फिशिंगला जातेस काय?
अरे इथे हे फिश फिशिंगचं इथे सगळं त्याच्या शॉपचं नावच ते आहे, सगळं फिशिंग सेंटर आहे. आणि इथे माझा भाऊ जो छोटा आहे,
हो, तुझ्या भावाला ते घेतलं पाहिजे आता, पण जाणार कधी तेव्हा बघ.
तो मा- माझा छोटा भाऊ इथे आला तर पागलच होईल. त्याला असं वाटेल हे घेऊ की हे घेऊ, हे घेऊ की हे घेऊ.
खूप मस्त फिशिंग रॉड आहेत. आणि आम्ही कधी इथे फिशिंग वगैरे केलं नाही यू एसमध्ये किंवा इथे सुद्धा, पण आता बघू भुवी थोडी अजून मोठी झाली तर एकदा तरी ट्राय केलं पाहिजे.
छान. हे बाय एकशे वीस, एकशे चोवीस, पन्नास डॉलर वाले पण आहेत.
घ्यायचं आहे का? भुवीला तर हवं आहे.
घ्यायचं घ्यायचं नाहीये, भुवीला हवंय ना, भुवीला फिशिंग करायचंय.
हो, भुवी म्हणत असते जाऊया फिशिंग.
ओ हे बघ,
मस्त.
माझा भाऊ पागलच होईल इथे येईल तर. ओ ओ
भुवी म्हणेल याच्यात पिंक कलर घे म्हणून. वर जेवढं म्हणजे एवढं रिअलिस्टिक केलंय त्यांनी, म्हणजे पूर्ण स्काय, त्यात उडणारे बर्ड्स, जंगलातले प्राणी, स्नो, सगळंच दिसतो एकदम क्लिअर.
भुवी, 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 अनिका,
मस्तच आहे. थोडं लांब आलं की अजून क्लिअर दिसतं.
अनिकेत
हे काय का आणलं?
मासा पकडून आणला.
मासा एवढा मोठा खाणार काय त्याला?
ते आहे फिशिंग सेक्शन. ते पिलोज आहेत वेगवेगळ्या टाईपच्या फिशच्या शेपमधल्या आणि बाकी सगळं इथे फिशिंगचं नेट्सपासून सगळं सामान आहे इथे. आता आम्ही इथे आलो एका स्टोअरमध्ये आणि काय खाताय?
चहा समोसा तुम्ही पे केलं? चहा समोसा.
चाय समोसा. ही चाय समोसा आहे. या रेस्टॉरंटचं नाव आहे चाय समोसा आणि आम्ही घेतलं इथे आणि कने डोरिटोज. उभी, तू काय ऑर्डर केली आहेस?
समोसा.
समोसा केला आहे तिने. मी पण समोसा घेतला आणि चहा घेतली. आता बघूया इथे. इथे आता आली आहे शेवपुरी. कांचनने ऑलरेडी चालू केलं आहे.
फोटो घ्या.
कशी आहे शेवपुरी? कशी आहे?
मस्त आहे, तिखट आहे मरणाची.
तिखट आहे. स्वीट स्वीट सॉस हवा आहे तर सांगतो तुला.
सो आता इथे मुलांना हवी झाली कॉटन कॅन्डी, तर इथे कॉटन कॅन्डीची मशीन आहे. कोणी ते एम्प्लॉई वगैरे नाही आहे, तर डायरेक्ट कॉटन कॅन्डी कशी बनते ते मी तुम्हाला पण दाखवते.
Which one you want? हां, which बघ, which one you want out of these?
इथे आता इथे सिलेक्ट करतायत ते. बापरे, दहा डॉलरला आहे.
Romantic boy. हो, मग हे कुठचं पाहिजे? हे काय आहे?
शी, it's ten dollar.
This one, this one yellow, this one crystal.
मुझे लगा दो तीन डॉलर का होगा. दहा डॉलरचा आहे अनिकेत.
घेतलं का तो व्हिडिओ? घे आता.
तर आता तुम्ही बघू शकता ह्या कॉटन कॅन्डीच्या मशीनमध्ये इथे कोणीही एम्प्लॉई नाही आहे, कोणी तिथे पैसे घ्यायला नाही आहे, फक्त कार्ड टॅप करायचं आहे आणि डिरेक्टली तुम्हाला तिथे शेप सिलेक्ट करायचा आहे, त्याच्यानंतर कलर सिलेक्ट करायचा आहे, फ्लेवर सिलेक्ट करायचा आहे आणि तुमची कॉटन कॅन्डी रेडी. आणि ती बनत असते त्यावेळी मुलांना बघायला खूप मजा येते. हां, थोडी कॉस्टली आहे पण ठीक आहे. आम्ही दोघांमध्ये एक घेतली आणि बघू शकताय हाफ रेडी झालेली आहे. भुवीने एक फ्लॉवरचा शेप सिलेक्ट केलेला आहे आणि आता ह्यांची कॉटन कॅन्डी बाहेर येणार आहे आणि ह्या दोघी वेट करतायत आणि त्यांची रिॲक्शन बघा.
एकच घे आता, झालं. Come on. हा, घे फोटो घे. ये इकडे, come move this side.
pink केलेली ना ग.
Pink colour के नाम आराम.
आता मुलांना पुन्हा भूक लागली, तर आता पुन्हा अर्धा वेळ तर ह्याच्यातच जातो की ह्यांना भूक लागली आहे, ह्यांना पीपीला जायचंय, हे करायचंय, ते करायचंय आणि आता अनिकाला भूक लागली, राईट?
कब आएगा भाई? Five nine three nine six third पे. बहुत ऑर्डर्स है, बहुत बैकलॉग है.
सो आता इथे आम्ही थांबलोय.
आणि अनिका कोणातरी सीट पकडते आणि ती मला तिथे पसरलं नाही ते.
I think इसमें एक वो रहता है तीन डॉलर वाला, कोई तो बहुत ही छोटा सा होता है.
हा अनिका, कोणासाठी सीट ठेवली आहेस तू?
यार, इत, इतना कैसे हो गया इसका?
हा, तो आता आम्ही फायनली साडेपाच वाजलेत, मॉलमधून बाहेर निघतोय. मी काय शॉपिंग केली नाही, हेच रिटर्न वगैरे करायचं होतं तेच. आणि अनिकेतने आणि विकासनेच खूप शॉपिंग केलेली आहे दोघांनी भरभरून. सो आता चला, आता चाललोय आम्ही घरी.
तर आता वाजले साडे दहा. आम्ही जस्ट घरी आलोत. आम्ही ॲक्च्युली आम्ही तिथून मॉलमधूनच मग आम्ही ते आमचे फ्रेंड आहेत रिचमंडला, त्यांना सोडायला गेलो. मग तिथे त्यांना सोडलं आणि सोडलं म्हणजे तिथे आम्ही वॉलमार्टला गेलो. वॉलमार्टमधलं आमचं काम केलं. त्याच्यानंतर मग आम्ही पुढे त्यांना घरी सोडायला गेलो. मग ते बोलले आपण इथेच जेवू. तर तिथे त्यांच्या बाजूलाच एक इटालियन रेस्टॉरंट आहे, सो तिथे गेलो, तिथे जेवलो आम्ही आणि जस्ट आता घरी आलो. आता घरी सगळी कामं राहिलेली आहेत कारण सकाळी खूप घाईघाईत गेलो. पहिलं म्हणजे आल्यानंतर हे ग्रॉसरी लावायचं, तर अनिकेत तर लगेचच काढून लावायला हेल्प करतात रोजच. तर ते आता काढतायत. मी आता मुलांचं सगळं काढते आणि चेंज वगैरे करते आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामाला सुरुवात.